नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्लॉग थोडासा स्पेशल आहे बरं का, कारण आज मी फक्त फिरायला नाही आलो, तर माझ्या मनात असलेल्या खूप दिवसापासून इच्छेचा पूर्तता होण्यासाठी आलेलो आहे. म्हणजेच काय, तर खूप दिवसापासून मला मुंबईमध्ये असलेल्या सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायचं होतं. प्रभादेवी स्टेशन पासून मंदिराकडे चालत येताना रस्त्यावर गर्दी होती, वेंडर्स होते, फुलांचे हार, नारळ, मोदक, पण त्या सगळ्या गडबडीत एक वेगळी शांतता जाणवत होती. जसे सगळे लोक एका श्रद्धेने चालत होते. लाईनमध्ये उभं राहिलो, गर्दी खूप होती, पण कुणाच्याही चेहऱ्यावर चिडचिड नव्हती. सगळ्यांच्या डोळ्यात एकच आशा, बाप्पाचं दर्शन. कधी वाटलं इतक्या लोकांमध्ये माझी प्रार्थना ऐकली जाईल का? पण पुढच्या क्षणी लक्षात आलं, बाप्पा समोर सगळे समान असतात. जेव्हा मंदिरात पाऊल ठेवलं ना, तेव्हा आतली एनर्जी लगेच जाणवत होती. घंटानाद, मंत्र आणि समोर सिद्धिविनायक बाप्पाचं दर्शन. त्या काही सेकंदात शब्दात सु- शब्द सुचत नव्हते. मनात खूप काही होतं, पण समोर उभं राहिल्यावर काही मागण्याची गरज वाटली नाही. फक्त डोळे मिटून मनात एकच गोष्ट, जे आहे त्यासाठी धन्यवाद. या सिद्धिविनायकच दर्शन घेण्यासाठी मुंबईतलीच नाही तर मुंबई बाहेरचीही बरीच लोक गर्दी करत असतात. रोज इथं कित्येक भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात आणि मलाही इथे येऊन एक वेगळाच आनंद, समाधान लाभत होतं. बाप्पाचा तो क्षणिक दर्शनाचा मनावर ठसा इतका खोलवर गेला ना की तुम्हाला काय सांगू, मन अजूनही आतच अडकलेलं आहे असं वाटत आहे. दर्शन नंतर मोदक प्रसाद घेतला. साधा मोदक असतो, पण त्या प्रसादाची चव आणि भावना इतकी वेगळीच असते ना की ती शब्दात सुद्धा मला सांगता येणार नाही. थोडा वेळ मी मंदिरातच होतो, लोकांकडे पाहत उभं राहिलो होतो, बाप्पाकडे बघत होतो. कुणी आनंदात, कुणाच्या डोळ्यात पाणी, कुणी नवीन सुरुवातीसाठी प्रार्थना करत होतं. तेव्हा एक गोष्ट जाणवली की सिद्धिविनायक मंदिरात फक्त विश फुलफिल करण्यासाठी जागा नाही, तर मनाला धीर देणारी आणि विश्वास देणारी सुद्धा जागा आहे. मुंबई शहर हे माझ्यासाठी खूप आवडीचं शहर आहे. तर मुंबई फिरण्यासाठी हा माझा काकांचा मुलगा आहे, तर तो मला घेऊन आलेला होता त्यांचं मुंबई दर्शन करायला, कारण की ते मुंबईतच राहतात. तर मुंबईला आम्ही सी फेस वरळीला गेलेलो होतो. तर आता हे नवीनच मुंबईचं एक त्यांनी स्टेशन सारखं, म्हणजे छान फिरण्याची जागा वगैरे आहे अगदी समुद्राच्या बाजूला. आणि तिथंच बऱ्यापैकी सेलिब्रिटीज वगैरे पण राहत असतात. उषा नाडकर्णी वगैरे त्यांचं घर पण आहे. म्हणजे मला तो सांगत होता की बरेच बिल्डिंग्समध्ये इथं आहे आणि तिथंच ईशा अंबानीचा पण बंगला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात. मुंबई हे फक्त शहर नाही, तर खूप लोकांच्या स्वप्नातली नगरी आहे. मुंबईत अनेक जणांचे स्वप्न पूर्ण होतात. पुणेकर तर नेहमीच मुंबईकरांना नावं ठेवत असतात, पण मुंबईच्या दाटीवाटीच्या गर्दीत सुद्धा काही लोक चांगले आहेत, काही जागा बघण्यासारख्या आहेत, खूप शिकण्यासारखं आहे. टायमाचं टाइम टेबल तर हे फक्त मुंबईकरांना शिकावं, कारण की प्रत्येक सेकंदाच्या ट्रेनवर धावणारी लोक तुम्हाला या मुंबईत बघायला मिळतील.
Mumbai माझ्यासाठी नेहमी स्पेशल असेल. मुंबईची ग्लॅमरची दुनिया असं उगाच नाही म्हटलं जात. जिकडं पाहावं तिकडं चकाकणारे बिल्डिंग्स, प्रत्येक ठिकाणी सुंदर असे वेगवेगळे ब्रिजेस, रस्ते आणि धावपळ करणारी, कायम चहलपहल असणारी मुंबई खरंच खूप छान आहे. फक्त इथं तुम्हाला वेळ पाहिजे फिरण्यासाठी. मला अजून बरंच फिरायचं होतं, पण टायमाची कमी असल्यामुळे मी एका दिवसात मला जेवढं शक्य होईल तेवढं मी फिरण्याचा प्रयत्न केला. अजून पुन्हा आपण लवकरच मुंबईला जाऊया आणि परत वेगळी प्लेसला भेट देऊया. माझा ज- आजचा दिवस खूप छान गेला. व्हिडिओज, रात्रीच्या वेळी पण एक वेगळी शांतता आणि एक छान असं वातावरण तिथं झालेलं होतं. आणि बऱ्याच वेळा आम्ही इथं गप्पा वगैरे मारल्या, फोटोज क्लिक केले, व्हिडिओज बनवले आणि खूप चांगला क्वालिटी टाइम स्पेंड केला. त्यानंतर पुन्हा प- परत मला परत यायचं होतं, त्यामुळे फटाफट मी सगळं काही बघितलं. एका दिवसात जेवढं फिरता येईल तेवढं फिरण्याचा प्रयत्न केला आणि छान मग नंतर आम्ही फोटोशूट वगैरे करून मग परतीच्या प्रवासाला निघालो. बाय the way, तुम्ही गेलात की नाही मुंबईला? मुंबईला एकदा नक्की जा, सिद्धिविनायकाचं दर्शन घ्या आणि सुंदर निखळ समुद्राचं सुद्धा दर्शन घ्या. त्यामुळे तुम्हाला एक नवीन एनर्जी मिळेल. आणि लवकरच आपलं न्यू इयर सुरू होणार होतं, त्यामुळे मुंबईत हे सेलिब्रेशन तर चालूच होतं. Party, new year celebration, year ending या सगळ्या गोष्टी तर तिथे चालू होता. आणि मी तुम्हाला सांगितलं ना की ईशा अंबानीचा बंगला सुद्धा इथं आहे, तर हाच आहे ईशा अंबानीचा बंगला. आणि खूप छान वाटलं मला मुंबईला येऊन. मी पुन्हा येणार. आणि नंतर माझी ट्रेन होती, मग मी ट्रेनमध्ये बसलो. Bye bye.